खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तोथे लावो प्राणीजात.
वाढो प्राणी जात.
म्हणजे कोणासाठी मागितलं? आपल्यासाठी मागितलं, स्वतःसाठी काहीच मागितलं नाही. परंतु त्याच माऊलींना निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई यांच्या आयुष्यामध्ये किती दुःखाच्या यातना आल्या बाबांनो, याचं वर्णन मला वाटत नाही मी शब्दाने करेन, कारण शब्दातीत वर्णन नाही ती. आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने शब्दाचीच शस्त्रे यत्न करू हे म्हणतात म्हणतात पण तुकोबाराय म्हणतात. पण तेच तुकोबाराय काय म्हणतात? ज्ञानी यांचा गुरु राजा महाराव, म्हणती ज्ञान देव तुम्हायसे, मज पामर आहे काय तुझं पण. तुकोबाराय स्वतःला पामर म्हणून घेतात का? एवढी उंची आमच्या माऊलींची, पण त्या माऊलींचं आयुष्य किती खडतर गेलं याचा कोणी विचार केला? बघा, अगदी थोडक्या वेळामध्ये मी माऊलीचं वर्णन करतो. ज्या वेळेस निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई या चौघांचा छळ चालू झाला, ते सगळं सांगत बसत नाही तुम्हाला. गोविंद पंत मीराबाई यांच्या पोटी आमच्या विठ्ठल पंताचा जन्म आपेगाव, आणि तिथून नंतर मग ते आळंदीला आले. सिद्धूपंतांची मुलगी रुक्मिणी माता, त्यांच्याबरोबर आमच्या विठ्ठल पंतांचं लग्न झालं. आणि झाल्यानंतर तो संन्यास वगैरे सगळं घेतलं, काशीला गेले, जे काय घडलं ते सगळं घडलं, ते सगळं सांगण्यासाठी ते वेळ नाही. पण ते सगळं होऊन आल्यानंतर मुलं झाल्यानंतर अगदी गोंडस मुलं झाली बाबा, अगदी गोंडस मुलं. पण त्या गोंडस मुलांना समाजाने जवळ नाही केलं, त्यांचा ते छळ करू लागले. आणि छळ करत असताना मग शेवटी विठ्ठल पंत आणि रुक्मिणी मातेला वाटलं की आपल्या मुलांचा जर छळ होत असेल तर ते सण होतं का आई बापांना? नाही हो, नाही नाही. बाप करी जोडी लेकराचे ओढी, आपुली कुरवंडी वाळवून. ऐंशी वर्षाचा वयस्क बाप असू द्या, दारामध्ये बसलेला असू द्या, आणि त्याच्या मुलावरती कुणीतरी चालून यावं मुलाला मारण्यासाठी, तर तो बाप ताडकन त्या ठिकाणी उभा राहतो आणि काय सांगतो, माझ्या मुलाकडे जर तुला जायचं असेल तर अगोदर माझ्याशी लढ. ऐंशी वर्षाचा बाप आहे तो, अंगामध्ये ताकद आहे का? नाही. पण तुका म्हणे नेदी गांजू अनेकासी उदार जीवासी आपुलिया. बघा, आज ऐंशी वर्षाचा बाप असू द्या, नाही तर साठ वर्षाचा बाप असू द्या, नाही तर पहिलवान असू द्या, पहिलवान बाप असू द्या, त्या पहिलवानाच्या अंगामध्ये ताकद किती खूप आहे. पण तोच पहिलवान बाप धोतर घातलेलं असतं महाराज त्यांनी, धोतर, आणि त्याचं पाच वर्षाचं तहान मुलगा असतं, तहान मूल, आणि ते काय करतं, त्या बापाच्या धोत्राला धरतं, धोत्राला धरतं आणि धोत्राला धरून आतमध्ये घरात ओढतं. बाप सांगतो, अरे मला गावामध्ये जायचंय, माझ्या मागं काम आहे.
त्या बापाच्या अंगात ताकद किती? मुलापेक्षा जास्त आहे, पण ते मूल त्या बापाला आवरत नाही. का? याचं कारण आहे ते प्रेम आहे बापाचं मुलाबद्दलच. ते मूल त्याच्या धोत्राला धरतं, घरामध्ये ओढतं, बाबा तुम्ही जायचं नाही, पप्पा तुम्ही जायचं नाही, आणि ते धोत्राला पिळा घालतं आणि तो बाप घरातून बाहेर निघूच शकत नाही. कशामुळं? पदरी घाली पिळा, पदरी घाली पिळा, पदरी घाली पिळा, पदरी घाली पिळा, पदरी घाली पिळा,
पदरी घाली पिळा, पदरी घाली पिळा, पदरी घाली पिळा, पदरी घाली पिळा.
बाप निर्बसाठी बाळा, बाप निर्बसाठी बाळा, प्रेम प्रीतीचे बांधले,
प्रेम प्रीतीचे बांधले, प्रेम प्रीतीचे बांधले, प्रेम प्रीतीचे बांधले, बांधले.
बाप पैलवान आहे आणि त्याच्या धोत्राला त्या मुलाने, पाच वर्षाच्या मुलाने पकडले आणि तो त्या धोत्राला पिळा घालतो. पदरी घाली पिळा. आणि बाप निर्बळ साठी, कोणासाठी तर बाळा. याचं कारण प्रेम प्रीतीचे बांधले ते न सुठे काही केले. हा बाप आपल्या मुलासाठी काहीही करतो महाराज. बाप करी जोडी लेकराचे ओढी, आपली कुरवंडी वाळवणी. म्हणून आमच्या विठ्ठल पंतांना वाईट वाटायचं का? अरे माझ्या मुलांना समाजामध्ये जागा नाही, त्यांची मुंज होऊ देत नाहीत, त्यांना कुठलंही स्थान नाही, पाणी इंद्रायणीचं भरू देत नाहीत, आंघोळीला जाऊन देत नाहीत, गावात येऊन जाऊ देत नाहीत, मंदिरात दर्शन घ्यायला जात जाऊन काही सगळं सगळं हाल होतात. मग आमच्या विठ्ठल पंत म्हणतात मी काय करू? जा म्हणले, कुठं जा? पैठणला जा आणि न्याय मागून या तिथून. न्याय मागून आले महाराज आणि न्याय सांगितला. काय सांगितला न्याय? तर एकच करावं लागेल तुम्हाला. काय करावं लागेल? तर देहांत प्रायचित्त घ्यावं लागेल. मान्य केलं देहांत प्रायचित्त. का? जर माझ्या मुलांना जर त्रास कमी होत असेल, माझ्या मुलांचा त्रास कमी होणार असेल, तर या जगतामध्ये राहण्याचा आम्हाला अधिकार नाही. हा, आम्ही गेल्यानंतर जर आमच्या मुलांचा त्रास कमी होत असेल ना, तर आम्ही जातो. कोण म्हणतं? विठ्ठलपंत म्हणतात. आले विठ्ठलपंत आळंदीला. रुक्मिणी मातेने विचारलं, सांगा म्हणले काय न्याय दिला? अगं तुला न्याय सांगून काय उपयोग आहे, नको तो न्याय तुला दाखवायला. दाखवा म्हणले मला न्याय काय दिला. आणि तो कागद दाखवला. रुक्मिणी मातेने पाहिलं, अरे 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 काय सांगितलं की देह त्याग करावा लागेल, देहांत प्रायचित्त घ्यावे लागेल. त्यावेळेस आमच्या रुक्मिणी माता बोलतात, खरं सांगू, पती आणि पत्नीचं प्रेम किती असतं हे शब्दामध्ये वर्णन नाही करता येत, नाही करता येत. ज्यावेळेस आमच्या रुक्मिणी मातेला समजलं की आपले मालक आता देहांत प्रायश्चित्त घेणार आहेत. रुक्मिणी मातेने टाहो फोडला, नाही म्हटले मी तुम्हाला एकट्याला जाऊ नाही देणार. का? तुम्ही जाता कशासाठी? तर या मुलांचा त्रास कमी व्हावा, आणि मुलांचा त्रास कमी व्हावा याच्यासाठी जाता ना, तर मला सुद्धा वाटतंय ना मुलांचा त्रास कमी व्हावा. का? तुमच्यापेक्षा सुद्धा मुलांना जास्त मी वागवलेलं आहे. मग जेवढं दोष तुम्ही आहात, संन्यास घेतल्यानंतर मुलं झाली, हा दोष तुमच्या एकट्याचा नाही, त्याच्यामध्ये मी सुद्धा जास्त दोषाला सामील आहे. तर एकट्याने देहत्याग करायचा नाही, देहत्याग घ्यायचा असेल तर दोघांनी घ्यायचा. मग असं म्हटल्यानंतर विठ्ठलपंत म्हणले, अगं मी तर जाणारच जाणार, पण या मुलांचा सांभाळ कोण करणार मग आपण दोघं जर गेलो तर? त्यावेळेस आमच्या रुक्मिणी मातेने सांगावं, हे पहा, शेवटी पत्नीला पतिव्रता नेने अनेकाची स्तुती, सर्व व्हावे पती ध्यानी म्हणे. दुसरं काही नसतं महाराज. पतिव्रता जी असते ना, तिच्या सतत ध्यानामनात फक्त पतीच असतो. माझ्या मुलांचा सांभाळ कोण करेल? तुका म्हणे भार घातली यावरी, होईल कैवारी नारायण. तो पांडुरंग परमात्मा सांभाळेल त्यांना, पण मी तुमच्या बरोबरच येणार, मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही. आणि सगळं सांगितल्यानंतर शेवटी विठ्ठलपंत म्हटले ठीक आहे, ठीक आहे म्हटल्यानंतर स्वर लावा. आणि मग बाबानो शेवटी ठरलं आणि तो दिवस उजाडला, जाण्याचा दिवस उजाडला विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातेचा. मुलांना कोणीतरी शांत करा ना जरा. आणि मग बाबानो त्यावेळेस आमच्या रुक्मिणी माताने काय करावं की आता आपल्याला मुलांना सोडून कायमच जायचंय, मग उद्यापासून या मुलांचा सांभाळ कोण करणार, कोण करणार? वाईट वाटायला लागलं. अहो बघा, छोटी छोटी चार मुलं आहेत, किती वय होतं त्यांचं. आमची मुक्ताई तर फक्त चार वर्षाची होती बाबा. चार वर्ष, सहा वर्ष, आठ वर्ष, दहा वर्ष, काय वय आहेत का महाराज? हा, निवृत्तीनाथांना बोलवलं विठ्ठल पंतांनी आणि आमच्या रुक्मिणी माते आणि सांगितलं, निवृत्ती अरे आता सगळ्यात मोठा कोण आहे रे? तूच आहेस मोठा. मग एक लक्षात ठेव की या मुलांचा सांभाळ हा तुलाच करावा लागणार आहे. का? अरे आम्ही असंच सांगतोय तुला, सांगितलं नाही आम्ही जाणार आहे म्हणून, पण सगळ्यात मोठा तू आहेस. यदा कदाचित काही अडचण आली, काही झालं तर ज्ञानेश्वर, सोपानदेव आणि मुक्ताबाई यांना आधार द्यायचा किंवा त्यांची आई बनायचं किंवा त्यांचा बाप बनायचं, हे कार्य कोणाला करावं लागेल? तर निवृत्ती तुलाच करावं लागेल. आई बाबा तुम्ही असं का बोलता? अरे वेळ आली तर बोलतोय आम्ही, असं बोलू नका, असं तुम्ही मला बोलू नका. का ह्यांना माहित होतं आपण आता कायमच सोडून यांना जाणारच आहोत. आणि मग शेवटी ठरलं आता आज जायचंय आपल्याला संध्याकाळी. आणि मग बाबानो त्यावेळेस आमच्या रुक्मिणी मातेने काय केलं सांगू? आता आज आपल्याला चारी मुलांना कायमचं सोडून जायचंय. मग सकाळी लवकर मुलांना उठवलं, आमच्या मुक्ताला जवळ घेतलं कुणी? रुक्मिणी मातेनं. आणि मुक्ताला नाहू मागू घातलं, आंघोळ घालायला नेलं. आणि रोज जेवढी आंघोळ घातली ना त्याच्यापेक्षा अर्धा तास जास्तच आंघोळ घातली. का? उद्यापासून माझ्या या मुक्ताला कोण आंघोळ घालणार आहे, कोण तिचे लाडकोड करणार आहे? कोणी करणार नाही. बाबानो, अहो संत महात्म्यांना काय त्रास झाला हे वर्णन करताना सुद्धा डोळ्यातून पाणी येतं बरं का. वर्णन करताना सुद्धा प्रत्यक्षात त्या ठिकाणी तुम्ही जावा, त्या रुक्मिणी मातेची अवस्था काय झाली असेल हो? आज त्या तान्या मुलीला मांडीवरती घ्यावं, तिला आंघोळ घालावी, तिच्या डोक्याला तेल लावावं, वेणी फणी करावी. का? उद्यापासून माझ्या मुक्ताला कोण सांभाळेल? अरे निवृत्तीला सांभाळायला सांगते मी, पण निवृत्ती तरी कितीसा मोठा आहे, ज्ञानदेव तरी कितीसा मोठा आहे. मुक्ता शेवटी म्हणायला लागले, अगं आई माझं अंग इतकं चोळू नको, खूप दुखायला लागलं. असू दे. आई काय बोलते? असू दे. का? आईला माहिती आहे की उद्यापासून मुक्ताला आंघोळ घालणार माझ्यासारखं कोण नाही. आईची माया काय असते मी सांगू? आयुष्यात खूप मोठी दुःख तीन आहेत पहा. तीन दुःख कोणती? लहानपणी कोणाची आई जाऊ नये, लहानपणी कोणाची आई जाऊ नये, तरुणपणे कोणाचा मुलगा जाऊ नये आणि म्हातारपणे कोणाची पत्नी जाऊ नये. हा, एखाद्याची आई जर गेली ना लहानपणी, त्या मुलाला जाऊन विचारा की बा आई गेल्यानंतर तुला काय वाटतं? तो मुलगा मुखाने तोंडाने बोलणारच नाही, शंभर टक्के सांगतो. तो फक्त डोळ्यातल्या अश्रूने तुम्हाला सांगणार काय दुःख आहे ते. तरुणपणे मुलगा जर एखाद्याचा गेला ना तर त्या बापाला जाऊन विचारा की तुमच्या आयुष्यातून तुमचा मुलगा गेला, आज तुमची अवस्था काय? तो बाप सुद्धा बोलू शकत नाही, नाही बोलू शकत तो बाप. त्याचं दुःख शब्दामध्ये वर्णन करताच येणार नाही. आणि म्हातारपणे जर एखाद्याची पत्नी गेली ना, त्या आजोबाला जाऊन विचारा की आजोबा तुमची पत्नी गेल्यानंतर तुमची अवस्था काय? ह्या दुःखाचं वर्णन शब्दातीत शब्दातच होऊ शकत नाही. तसं मुक्ताला सगळं काही उरकलं आणि त्या दिवशी आमच्या रुक्मिणी माता म्हणतात की चला आज शेवटचं जेवण आपल्याला मुलांसाठी करायचं. बाबानो, काय स्वयंपाक करावा? तर पुरणपोळीचा स्वयंपाक केला. पुरणपोळीचा. उद्यापासून माझ्या मुलांना कोण पुरणपोळी खाऊ घालेल? नाही खाऊ घालणार कोण. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक केला चौघांना. रुक्मिणी मातेने विठ्ठल पंतांनी चौघाला जवळ बोलावलं आणि बोलावल्यानंतर पहिला घास आमच्या मुक्ताच्या तोंडामध्ये घालावा, दुसरा सोपानदेवाच्या तोंडामध्ये घालावा, तिसरा घास माऊलींच्या तोंडामध्ये घालावा आणि चौथा घास आमच्या निवृत्ती नाथांच्या तोंडामध्ये घालावा. लहान मुलं आहेत बाबा नव्हती, लहान मुलं कळवंड करणार, भांडणं करणार. आई आधी मला घास घाल. कोण म्हणतंय? माऊली म्हणतात मला घास घाल. तेवढ्यात सोपानदेव म्हणतात नाही मी बारकाय, मला अगोदर घास घाल. आणि मुक्ताला तर बोलताच येत नव्हतं, मुक्ता बोबडी बोलत होती आणि मुक्ता नुसती आ करून आईच्या पुढे जायची. का? आईने मला पहिला घास भरवा. आणि आमच्या रुक्मिणी मातेच्या डोळ्यातून अश्रू यावे तो. अरे इतकी छोटी छोटी मुलं आणि या मुलांना भाकरी भाजी चारण्यासाठी आता उद्यापासून कोण आहे? कोणच नाही हो. अहो काय संताचे हाल झालेत महाराज, काय त्या संताचे हाल झाले, काय शब्दामध्ये तुमच्या पुढे वर्णन करू मला अवघड आहे. आणि आमच्या निवृत्ती निवृत्ती जसं मी आज तुम्हाला भरवते ना तसंच परत सुद्धा तू ज्ञानाला, सोपानाला आणि मुक्ताला खाऊ घाल बरं. हा, यांना उपाशी ठेवू नकोस. आई तू असं का बोलते मला? सकाळपासून बघतोय मी, तू असं का बोलताय? अरे उगाच सांगते तुला मी, उगाच सांगते. आणि बाबानो चौघांना पोटभर जेवण घातलं. कुणी? निवृत्ती दादांना, सोपानदेवांना, मुक्ताबाईला आणि माऊलींना. विठ्ठल पंतांनी आणि रुक्मिणी मातेने पोटभर जेवण घातलं. आणि अंधार पडला. अंधार पडल्यानंतर चारी मुलं जवळ घेऊन मध्ये ठेवून महाराज आमच्या विठ्ठल पंतांनी आणि रुक्मिणी मातेने झोपावं. पण झोप लागणार आहे का? नाही झोप लागणार. का? आज आपण जाणार आहोत, पण कुठं जाणार आहोत? तर कधी माघारी न येणाऱ्या वाटेला जाणार आहोत. बघा शेवटी दोघंही झोपले नाहीत. रात्रीचे बारा एक वाजले असतील. विठ्ठल पंत उठले आणि विठ्ठल पंत आमच्या रुक्मिणी मातेला म्हणतात, अगं चल आता आपल्याला जावं लागेल. बाबानो एवढी छोटी मुलं सोडून आई बापांनी जायचं एवढं सोपं वाटतं का तुम्हाला? नाही ते सोपं नाही सोपं. घार आकाशात फिरते, घार हिंडे आकाशी, पण तिचं चित्त कुठं असतं? त्या बाळाजवळ असतं बाबानो. तसं आई वडिलांचं चित्त सगळं आपल्या मुलांकडे असतं. आणि आपल्या मुलांचा त्रास कमी व्हावा म्हणून आमच्या विठ्ठलपंत रुक्मिणी मातेने देहत्याग करण्याचा निर्णय घेतला. दोघंही उठले आणि दोघंही उठले आणि उठल्यानंतर सांगतो, घरातून बाहेर जाऊ वाटाना. आमच्या रुक्मिणी मातेने काय केलं, माऊलींच्या डोक्यावरून हात फिरवावा, निवृत्तीनाथांच्या डोक्यावरून हात फिरवा. पोरं झोपलेली होती हो, एकामेकाच्या अंगावरती हात टाकून मुलं झोपलेत आणि तो हात बाजूला काढावा. आणि रुक्मिणी मातेनं विठ्ठल पंतांनी पोरांच्या तोंडावरून हात फिरवावा, केसावरून हात फिरवावा. आणि विठ्ठल पंत म्हणतात, अगं चल आता मुलं उठतील, आपल्याला गेलंच पाहिजे. पण आईचं काळीज, तुम्हाला असं वाटतं का बापाला काळीज नसतं, बाप रडत नाही? बाप सुद्धा रडतो, पण बापाला दाखवता येत नाही की मी आतून खचलोय. स्त्रीला रडता येतं, स्वतःच दुःख व्यक्त करता येतं कोणाला? स्त्रीला. पण पुरुषाला दुःख व्यक्त नाही करता येत. का? त्याला डोळ्यातून पाणी आलेले दाखवून चालत नाही. का? मी जर खचलो तर माझी पत्नी खचेल, मुलं खचतील. म्हणून विठ्ठल पंतांचं काळीज फकलेलं होतं बाबांनो, पण त्यांना रडता येत नव्हतं. ते म्हणायचे, अगं चल मुलं उठतील. मग शेवटी नाविलाज असतो, निघाले बाहेर, निघाले बाहेर, दारातून बाहेर, झोपडीतून बाहेर पडले. तेवढ्यात रुक्मिणी माता परत आत गेल्या. परत आत गेल्या की परत विठ्ठल पंत म्हणतात, अगं आता तू जाऊ नकोस, मुलं उठतील, मुलं उठली तर आपल्याला जाता येणार नाही. पण आईची माया आहे बाबा नव्हती. परत आमच्या रुक्मिणी माता बाहेर आल्या. बाहेर आल्या, चार पावलं पुढे गेल्या, परत माघारी आल्या. म्हणल्या मला फक्त एकदाच माझ्या मुलांना बघू द्या, फक्त एकदा शेवटचं बघू द्या, मी आता परत अट्टास नाही करणार. घरात गेल्या, आमच्या मुक्ताला उचललं, मटा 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 मुके घेतले बाबांनो मुक्ताचे. का आता कायमच सोडून जायचं, या पोरांचा सांभाळ उद्या कोण करणार आहे? निघाले बाहेर. शेवटी रुक्मिणी माता घरातून बाहेर येईनात. विठ्ठल पंत आत आले आणि आमच्या रुक्मिणी मातेच्या हाताला धरलं आणि गाईच्या कासेतून वासरू काढावं तसं आमच्या रुक्मिणी मातेला म्हटलं, चल आता, आता इथून पुढे वेळ लावू नकोस. निघून गेले महाराज. रुक्मिणी माता आणि विठ्ठल पंत गेले आणि आमच्या इंद्राईमध्ये प्राणत्याग केला. का असं? आई बाप आपल्या मुलांसाठी काय करतात हे प्रत्यक्ष उदाहरण पाहायचं असेल तर थोडंसं विठ्ठल पंत आणि रुक्मिणी मातेचं पहा. अहो चौदा वर्षाचा वनवास आमच्या प्रभू रामचंद्राला घडला, तर त्याच्यामुळं बापाने काय करावं? स्वतःचा देह त्याग करावा. कर्मे दशरथ वियोगे मेला. राजा दशरथाचं काय झालं? माझा मुलगा चौदा वर्ष वनवासाला झालाय, मला चौदा वर्ष माझा मुलगा दिसणार नाही. राम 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 करत स्वतःच देहावसान झालं.
यमुना नदीला पूर आला होता. डोक्यावरती कोण होत? भगवान परमात्मा. पण आमच्या वसुदेवाने काय करावं? काही जरी झालं तरी मला भगवान परमात्माला तिकडं गोकुळात न्यायचंय. यमुना नदी वाढायला लागली, पण तरी सुद्धा आमच्या वसुदेवाने भगवान परमात्माला खाली नाही सोडलं. पाणी इथपर्यंत आलं, असं धरलं, डोक्यावर घेतलं आणि शेवटी पाणी इथपर्यंत आल्यानंतर शेवटी हात वरती केले. कोण करतो हे? बाप करतो. बाप आपल्याला खांद्यावरती बसून बाहेर फिरवतो आणि फिरवत असताना बाप काय करतो? आपल्याला काकाला नाही घेत, आपल्याला इथं ठेवतो खांद्यावरती. का? जे मला दिसत नाही ते माझ्या मुलाला दिसावं. हे फक्त बापच करू शकतो महाराज. आज वाईट वाटतं या ठिकाणचं. वैकुंठवासी नितीन जाण्याचं वय नव्हतं. आज दोन मुली, मुलींचं वय किती विचारलं त्यावेळेस, ज्यावेळेस मला त्यांनी सांगितलं की एक मुलगी किती वर्षाची, दोन वर्षांनी, एक किती पाच सात वर्षाची मुलगी. काय त्या मुलींना बाप म्हणून काय माहिती हो, काय त्या मुलींना बापाचं सुख काय भेटलं. जाऊ द्या, ते तर झालंच झालं, पण त्यांच्या नितीनचे आई वडील यांच्या आयुष्यामधलं दुःख पहा ना, किंवा आईचं दुःख पहा. आज पती सोडून गेलेले जवळजवळ सात आठ वर्ष होऊन गेले. पतीचं दुःख सहन होतंय नाही होतंय तोपर्यंत मुलगा आयुष्यातून जावा, किती दुःख. म्हणून सांगतो बाबांनो की दुःख बांधवडी आया संसार, परंतु त्यातून सुद्धा, त्या दुःखातून सुद्धा आपल्याला सावरावं लागतं. का तर ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. वेळ आपल्यासाठी थांबत नाही. माऊलींचं चरित्र सांगणं एवढं सोपं नाही आणि ते पंधरा वीस मिनिटं.